मित्रांनो, शालिनी भक्ती सागरमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री सद्गुरु चरित्र भक्ती विवरण अध्याय 43वा श्री शैल शिवरात्री महिमा वर्णनम नाम म्हणजे शिवरात्रीच्या व्रताची कथा. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने शिवरात्रीच्या व्रताच्या महिमाचं वर्णन ऐकणार आहोत. तर आज भगवान शिवाची शिवरात्री आहे, आज सर्वात मोठा दिवस आहे. तर सर्वांनी गुरुचरित्रमधला हा 43वा अध्याय तुम्ही श्रवण करू शकता आणि मी जे बोलत आहे तर ते तुम्ही बघू शकता, तुम्ही सुद्धा स्वतः श्रवण करू शकता आणि वाचू शकता. जर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल सबस्क्राईब करा आणि ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स या श्री स्वामी समर्थ काहीतरी माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. श्री सरस्वती नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. नामधारक मने सिद्धासी पुढे चरित्र जाहले कैसी विस्तारावे आम्हासी कृपा करी गा दातारा. सिद्ध मने ऐकवत्सा समस्त भक्त सेवा करिता त्यातम एक विनकर ततिके अत्यंता करीत असे भक्ती श्री सद्गुरूची. तीन प्रहर संसार यात्रा करुणी येतसे पवित्रा राजा गण झाडी विचित्रा नमस्कार करी दुरुने. ऐसे कितीक दिवस क्रमिले व्रत शिवरात्री आले समस्त यात्रेसी निघाले. माता पिता ततिकांचे त्यासी बोलवती यात्रेसी तो म्हणत असे नये तयासी तुम्ही मूर्ख असा पिसी माझा श्री पर्वत येथीची असे श्री सद्गुरु माझा मल्लिकार्जुन. पर्वत म्हणजे श्री सद्गुरु भुवन आपण न ये येथून चरण सोडून श्री सद्गुरूचे समस्त लोक त्यासी हासती पिसे लागले यासी म्हणती चला जाऊ म्हणून निगती. भ्राता माता पिता त्यांचे नगरलोक समस्त गेला आपण ऐकला राहिला श्री सद्गुरु मठासी आला. श्री सद्गुरु पुस्ती तयाशी श्री सद्गुरु म्हणती तयाशी का गा यात्रेसी तू न वचसी. तंतिक म्हणे स्वामीसी माझी यात्रा तुमचे चरण नाना तीर्थ यात्रादी देखा तुमच्या चरणी असे निका वाया जाती मूर्ख लोक पाषाण दर्शन करावया. ऐसे म्हणून तंतिक नमस्कार करी नित्य देख तव पातली शिवरात्री ऐक. माघ वद्य चतुर्दशी श्री सद्गुरु होते संगमासी दोन प्रहर होता भक्त परियसा आपण गेला स्नानासी. उपवास असे शिवरात्रीचा संगमी स्नान करुनी श्री सद्गुरु ते नमस्कारुनी उभा ठेला कर जोडुनी भक्तपूर्वक एको भावे श्री सद्गुरु म्हणती तयासी तुझी समस्त गेली यात्रेसी तू एकलाची राहलसी. पाहतासी विनोद श्री पर्वतांचा पुसती कधी देखलासी. म्हणे स्वामी नेने कधीसी तुमचे चरणी आम्हासी सर्व यात्रा सदा असती. त्याचा भाव पाहुनी जवळी बोलवती श्री सद्गुरु मुनी. बैस म्हणती कृपा करुणी दाखवू म्हणती श्री पर्वत. नयन झाकुनी पादुकेसी दृढ धरिगा वेगीसी. ऐसा म्हणून तयासी मनोवेगे घेऊन गेले. क्षण न लागता श्री गिरीशी घेऊन गेले भक्तासी. तीरी बैसले पाताळ गंगेसी. नयन उघडी म्हणती त्याते क्षणिक मात्र निद्रावस्था म्हणता झाला जागृता. अवलोकितांत पर्वत दिसत असे. म्हणे स्वप्न किंवा सत्य. श्री सद्गुरु म्हणती तयासी काम गा भांतपणे पाहसी. वेगे जावे दर्शनासी शोर स्नान करून या. श्री सद्गुरु ऐसे निरोप देता शीघ्र गेला स्नान करिता. तेथे देखिली माता पिता भ्राता ग्रामलोक सकळी ते पुसती तयासी. कवने मार्ग आलासी आमुची भेटी कान घेसी. लपून येणे कोण धर्म विनवीतसे मात्या पित्याशी. आम्ही निघालो आजी दोन प्रहरसी. एक घटका लागली वाटेसी. आता आलो श्री सद्गुरु संगमांगे. एक हसती मिथ्या म्हणती आम्हा सवेची आला लपत. ऐसे बडीवारे बोलत अबद्ध म्हणत सकळ. तो कोणासवे न बोले. शीघ्र स्नान शौर केले पुष्पे अक्षता बेले घेऊनी गेला पूजेसी. पूजा करीतो लिंगस्थानी देखता झाला श्री सद्गुरुमुनी. अति विस्मय करून पूजा केली मनोभावे. समस्त लोक पूजा करीती श्री सद्गुरु सर्व पूजा घेती. तंतिक म्हणीतसे चिंती श्री सद्गुरु राज आपणाची शंकर. ऐसा निर्धार करुनी पाहिजे प्रसाद फल खुनी घेऊन आला श्री सद्गुरु सनिधानी. एक चित्त परियेसा श्री सद्गुरु पुसती तयाशी. ए धवा राहसी किंवा जासी. तंतिक विनवी स्वामी यासी. एक देखिले नवल आता. समस्त लोक जाऊनी देवालया भित्री बैसुनी पूजा करीते तुमची चरणी. लिंगन देखो तुम्हीच तेथे. श्री सद्गुरु तू जवळीच असता. इतक्या दुरी का कष्टती वृथा. लोक येताती बहुता. काय कारण या स्थाना. तू तरी केवळ परमेश्वर दिसतोसी आम्हा नर. न कळे तुझा महिमा अपार. गोप्य रूपे श्री सद्गुरुनाथा सर्वजण मूढ होऊन नेनती तुझे महिमान. का हो येताती या स्थानी विस्तुरुनी सांग मज. श्री सद्गुरु म्हणती ऐक भक्ता सर्वत्र ईश्वर पूर्णिता. स्थान महिमा असे ख्याता जे अगम्य त्रिभुवनी. तंतिक मने स्वामी यांसी तू तरी पूर्ण ब्रह्मा होसी. स्थान महिमा वाणीसी विस्तारुनी सांग आम्हा. श्री सद्गुरु निरोपती भक्तासी येथील महिमा पुससी. सांगेन ऐक विस्तारिसी. स्कंद पुराणी असे कथा माघ वद्य पुससी. सांगेन एक विस्तारिसी. स्कंद असे कथा माधवद्य चतुर्दशी अपार महिमा श्री पर्वतांसी सांगेन एक तत्परेसी. श्री सद्गुरु म्हणती तंती कांती पूर्वी ख्यात किरात देशी विमर्शन राजा परियसी शूर असे पराक्रमासी समस्त शत्रू जिंकले तेने. आणिक एक कुबुद्धी असे पारधी करी बहुवसी बलाढ्य स्थूळ बहु असे चंचळ सकळ स्त्रियात सर्व मांस भक्षण करी ग्राह अग्राह न विचारी ऐसा वर्ते दुराचारी. ईश्वर पूजी भक्तिभावे नित्य पूजा करी अपार. शिवरात्री आली या हर्ष निर्भर गीत नृत्य वाद्य परिकर भक्तिपूर्वक करी पूजा. आचार तरी बरवा नसे शिवपूजा करी बहुवस. पत्नी त्यासी एक असे सुलक्षण नाम कुमुदंती सुशील सुगुण पतिव्रता मनी करी बहुत चिंता पुरुष आपुला परद्वार रता ईश्वर भक्ती करीत असे. ऐसे क्रमिता एके दिवशी पुसू लागली आपले पुरुषासी म्हणे प्राणेश्वरा परियसी विनती एक असे माझी क्षमा करावी माझ्या बोला विस्तारुणी सांगावा सकळा. तुम्ही दुराचारी भक्षिता सकळा परद्वार निरंतर तुम्हाला ईश्वरावरी भक्ती उपजली कवने परी सांगावे स्वामी सविस्तरी कोप न करावा प्राणनाथा. राजा म्हणे स्त्रियसी बर्वे पुसिले आम्हासी ज्ञान आले आता मानसी. पूर्वजन्म सांगेन माझा. पूर्वी पंपानगरी आपण श्वान योनी जन्मोन जाण होतो तेथे काळ क्रमान. शिवरात्री आली एके दिवशी त्या नगरी होते शिवालय. समस्त लोक आले पूजावया आपण ही गेलो हिंडावया भक्षावया काही मिळेल म्हणून. उत्साह लोक पूजा करीते नाना वाजंतरे वाजिते गर्भगृह प्रदक्षिणा करीते धरुनी आरती सकळीक आपण गेलो द्वारात. विनोदे पाहून म्हणत मज देखुनी आले धावत काष्ट पाषाण घेऊन या. आपण पोळीमध्ये होतो पळत द्वार घातले मारू म्हणत धरा धरा मारा म्हणून बोलत मारू लागले पाषाणासी. वाटत नाही बाहेर जावयासी अभिलाष असे जीवासी पळीत असे देवालय भीतरीसी. मार्ग नाही कोठे देखा बाहेर जाईन म्हणत द्वाराकडे मागुती येत सर्वेची लोक पाठी लागत सर्व प्रदक्षिणा पळीत असे लपावया ठाव नाही देखा. वेष्टिले पवळी दुर्गासारिका पाठी लागले सकळिका पुन्हा पवळीत पळे तैसाची उच्चिष्ट काही मिळेल म्हणून. देवळात गेलो भामिनी काकुळती बहु मनी प्राण वाचेल म्हणून या ऐसा तीन वेळा पळालो मारतील म्हणून बहु भ्यालो. मग अंतर्गृही निघालो पूजा देखिली तेव शिवाची द्वार धरुनी समस्त लोक शस्त्रे मारिली मज ऐक होळून टाकती सकळीक शिवालया बाहरी. मज पुण्य घडले प्रदक्षिणी पूजा देखिली नैनी तेने पुण्य राजा होऊनी उपजलो एक प्राणेश्वरी. शिवरात्री होती ते दिवसी न मिळे उच्चिष्ट भुक्तासी प्राण त्याजिला.
उपवासी. तेही पुण्य मज घडले. आणिक एक पुण्य घडले. दीपमाळीस दीपक उजळले. ते म्या डोळा देखिले. प्राण त्याजिला शिवद्वारी. तेने पुण्य झाले ज्ञान. ऐसे शिवरात्रीचा महिमान. म्हणसी तू दुराचारी म्हणून त्याचा संदेह सांगेन. पूर्वजन्म माझा श्वान. त्याचा स्वभाव सर्व भक्षण. सर्वा ठाई त्याची वासना. त्याची स्वभाव मज असती. ऐसे स्त्रियांशी सांगितले. पुन्हा प्रश्न तिने केले. म्हणे स्वामी जे सांगितले आपला जन्म पुरातन. तुम्ही असा सर्वज्ञानी. माझा जन्म सांगा विस्तारुनी. म्हणून लागत असे चरणी. कृपा करी गा प्राणेश्वरा. ऐक वपुषी ज्ञान सती. तुझा पूर्वजन्म कपुती. करीत होतीससी उदरपूर्ती. एके दिवसी अवधारी. पडिला होता मांस गोळा. तो तुवा चोचीने धरिला कवळा. उडत होतीस आकाश मंडळा. ते दुरुनी देखिले घारीने. कवळ घेईन म्हणून घार आली धावुनी. तू गेलीस ओ पळुनी. महारण्य क्रमित ऐका. पाठी लागली ते घारी. मागे पुढे न विचारी. तू पळालीस ते अवसरी. श्री पर्वतगिरीवर सवेची आली ते घारी. तू गेलीस शिवालय शिखरी. भो लागलीस प्रदक्षिणापरी. श्रम जाहले तुझ बहुत. दुरुनी आलेस धावत. प्राण होता कंठगंत. श्रमुनी शिखरी तू बैसीत. घारी येऊनी मारिले चोची. घेऊन गेली मांस कवळे. तुझे देह पंचतत्व पावले. प्रदक्षिणा पुण्य फळले. झालीस तुवा राजपत्नी. इतकिया अवसरी पुन्हा पतीस प्रश्न करी. पुन्हा पतीस प्रश्न करी. आता तुमच्या निरोपावरी ईश्वर पूजा करीन. पुढे मज काय होईल? तुम्ही कवन स्थानी असेल ते विस्तारावे प्राणेश्वरा निर्मळ आत्मपती राजेंद्रा. राजे सांगे सतीशी. पुढील जन्मी मज पुससी. आपण राजा सिंधुदेशी. जन्म पावेन अवधारी. माझी भार्या तूच होशी. जन्म पावशी सृजय देशी. तेथील राजा पवित्र वंशी. त्याची कन्या होशील. तिसरा जन्म आपणासी. राजा होईन सौराष्ट्र देशी. तू उपजसी कलिंग राजवंशी. माझी पत्नी होशील. चौथा जन्म आपणासी. राजा होईन गांधार देशी. तू उपजसी माघात कुळेशी. तेही माझी प्राणेश्वरी. पाचवा जन्म आपणासी. राजा होईल अवंत देशी. तू दार्शहराज कुळी जन्मसी. माझी भार्या होशील तू. सहावा जन्म आपणासी. अनंत नाम राजा पर्यसी. याही ती कन्या तू होशी. तही माझी प्राणेश्वरी. सातवा जन्म आपणासी. राजा होईन पांड्यदेशी. रूप लावण्य मज सरसी. नोव्हे कवेन संसारी. ज्ञानी सर्व गुण होईन.
सूर्यकांती ऐसे वदन जैसे रूपे असे मदन नाम माझे पद्यवर्ण तू जन्मसी वैदर्भ कुळी रूप सौंदर्य आगळी जैसी सुवर्णांची पुतळी चंद्रासारिखे मुखकमळ वसुमती असे नाव पावसी तुझ वरीन स्वयंवरीसी दैमंती नळा जैसी स्वयंवर होईल तुझ मज राज्य करीन बहुत दिवस यज्ञ करीन असम साहस जिंकीन समस्त देशास मंत्रशास्त्र शिकेन बहु देवार्जीचार्चन करीन नाना अग्रहार दान देईन ऐशा परी वृद्धाप्य होईन राज्यी स्थापिन पुत्रासी आपण चौथा आश्रम घेईन अगस्त ऋषीपाशी जाईन ब्रह्मज्ञानोपदेश शिकेन अंतकाळ होय तव देहावसान होता तुझ घेईन सांगता दिव्य विमानी बेसुनी तत्वता स्वर्गाप्रती जाऊ बळे ईश्वर पूजेची महिमा शिवरात्री व्रत श्रीशैल्य अनुपमा म्हणून राजा श्री घेऊन संगमा यात्रा करी शिवरात्री. श्री सद्गुरु म्हणती तंतिकांसी शिवरात्री श्री पर्वत महिमा ऐसी ऐक तो श्वान परियसी सप्त जन्मी राजा झाला अंती पावला स्वर्गलोक पर्वत महिमा ऐसा एक तुझ झाले श्री सद्गुरु मुख. ईश्वर पूजा करी बरवी ग्रामी असे कलेश्वर गानगा ग्रामी भीमातीर पूजा करी गा निरंतर मल्लिकार्जुन समान संगमेश्वर संगमासी पूजा करी अहर्निशी मल्लिकार्जुन तोची परियेसा न धरी संदेह मनात. तंतिक म्हणे स्वामियांसी स्वामी तू मज चाळविसी पूजेसी गेलो मल्लिकार्जुनासी लिंगस्थानी तुझ देखिले सर्व ठाई तुची एक झाला अससी व्यापक कलेश्वर संगमानायक एकेक सांगसी आम्हा पुढे. ऐकून श्री सद्गुरु हासती एरे पादुका धरी म्हणती नयन त्यांचे झाकती संगमा आले तात्काळी इतुकिया अवसरी मागे गाणगापुरी श्री सद्गुरुशी पाहती गंगातीरी कोठे गेले म्हणून या एक म्हणती संगमा एक म्हणती आम्ही आलो आता कोठे गेले पहा म्हणता चुकुर होती भक्तजन. श्री सद्गुरू आले संगमाशी तत्क्यास पाठविती मठासी बोलावामाया शिष्यासी आपण राहिले संगमात आले संगमास आपण राहिले संगमात. तंतिक आला गावात लोक समस्त हसत शौर का रे केले म्हणत. तंतिक म्हणे श्री पर्वता गेलो होतो दवना प्रसाद विभूती नाना परीचे हार दाखवती लोक ऐसा विस्मय करीती म्हणती दोन प्रहरी घरी होता एक म्हणती सत्य मिथा त्याशी म्हणती सांगरे सत्या करीती. तंतिक म्हणे सवे श्री सद्गुरुनाथा गेलो होतो वायुवेगे श्री सद्गुरू आले संगमाशी मज पाठवले मठासी बोलवले शिष्यासी राहू पाहती आजी संगमी एक म्हणती होईल सत्य मूर्ख म्हणती नवे मिथ्य. तंतिक गेला त्वरित शिष्यवर्गाशी जाणवले सांगितला सकळ वृत्तांत समस्त गेले संगमा त्वरित पूजा झाली संगमी बहुत. सिद्ध म्हणे नामधारकासी मिथ्या म्हणती जे लोक त्याशी होईल कुंभीपाक 15 दिवसी ऐक यात्रा लोक गावा आले.
मग पुसती तयासी तेही सांगतले भरविसी आनंद झाला भक्ताशी. म्हणे सरस्वती गंगाधर सिद्ध सांगितले नामधारकसे ते मी सांगतसे परियसी. श्री सद्गुरु महिमा अपारेसी अमृत सेवितो निरंतर. इति श्री सद्गुरुचरित्रामृत परमकथा कल्पतरु श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्ध नामधारक संवादे श्रीशैल्य शिवरात्री महिमा वर्णनम नाम त्रिचत्वारिंशोऽध्याय 43वा अध्याय. श्री सद्गुरु दत्तार्पण नमस्तु. श्री सद्गुरुदेव दत्तात्रेय नमोस्तुते. श्री सद्गुरुदेवताय नमो नमः. तर मित्रांनो, इथे हा आपला 43वा अध्याय समाप्त झालेला आहे. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला हा माझा शिवरात्रीच्या महिमाचा वर्णनाचा अध्याय आवडला असेल. तर आवडल्यास ओम नमः शिवाय, हर हर महादेव कमेंट्स बॉक्समध्ये नक्की करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. जर गुरुचरित्राचे पारायण करणे ज्यांना ज्यांना जमत नसेल त्यांनी 14वा, 18वा अध्याय, शिवरात्रीचा अध्याय, बरेच काही अध्याय आहे, सोमप्रदोषचा 8वा अध्याय, जे महत्त्वाचे महत्त्वाचे अध्याय पण एक एक पण आपण श्रवण केले तरी पण आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. असे काही नाही, जे कोणी गुरुचरित्रातल्या महात्म्याचे अध्याय फक्त श्रवण करतो, या ह्या पोथीवर निसते असे प्रणाम सुद्धा केले आपण, तर आपण नुसतं या पोथीवर आपण असे डोके सुद्धा टेकले तरी सुद्धा आपल्याला कोटी गुणा पुण्यफळाची प्राप्ती होते. तर हे गुरुचरित्र, सद्गुरु गुरुचरित्र असे आहे, हे पुराण अतिशय महत्त्वाचे आहे. हा ग्रंथ अतिशय महत्त्वाचा आहे. कुठल्याही अशक्य गोष्ट आपल्या शक्य होतात आणि आपल्या पाठीशी स्वामी राहतात आणि आपल्या मुलांच्या सर्व इच्छा कामना लवकरात लवकर पूर्ण होतात. तर तुम्ही सुद्धा श्री सद्गुरु चरित्राच्या या पोथीचं दर्शन घ्या, नमस्कार करा, मनातल्या मनात इच्छा बोला, तरी पण स्वामी महाराज आपल्या मुलांच्या आणि आपल्या इच्छा पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.